पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील एनडीए सरकारचा रविवारी सायंकाळी 7:15 शपथविधी होणार आहे. राष्ट्रपती भवन येथे हा सोहळा होणार असून मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. या शपथविधी सोहळ्याला जळगाव जिल्ह्याच्या अमळनेर तालुक्यातील शिरोडच्या उपसरपंच कल्याणी प्रफुल्ल पाटील यांना आमंत्रित करण्यात आले. उपसरपंच कल्याणी पाटील यांच्याशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमांतर्गत दिनांक 25 फेब्रुवारीला त्यांनी केलेल्या कामाबाबत फोनवरून संवाद साधला होता. ग्रामविकासात कल्याणी पाटील यांनी जलसंधारण, मृदासंधारण, सेंद्रिय शेती यावर विशेष भर दिला आहे. याचे प्रसारण दूरदर्शनवर आणि रेडिओवर देशभरात करण्यात आलं होतं. नुकतंच कल्याणी पाटील यांना पंतप्रधान कार्यालयातून दूरध्वनीवरून शपथविधी कार्यक्रमाबाबत कळवण्यात आलं. कल्याणी पाटील यांच्यासह त्यांचे पती प्रफुल्ल पाटील यांनाही सोहळ्याला बोलावण्यात आलंय. हे आमंत्रण मिळाल्यानंतर कल्याणी पाटील नेमकं काय म्हणाल्यात पहा.
नमस्कार, मी कल्याणी प्रफुल्ल पाटील, उपसरपंच, शिरूर, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मोदी साहेबांचा मन की बात या कार्यक्रमाअंतर्गत माझा आणि साहेबांचा संवाद झालेला आणि नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीनंतर जे साहेब उद्या दिल्लीत शपथ ग्रहण करणार आहेत, तर त्या कार्यक्रमासाठी मला PMO ऑफिसकडनं आमंत्रण आलेलं आहे आणि त्यासाठी मी उद्या नाशिकहून दिल्लीसाठी रवाना होत आहे. तर मी खूप स्वतःला नशीबवान समजते की साहेबांनी माझी कार्यक्रमाला मला निमंत्रण पाठवलं आणि माझ्यासारख्या एका महिलेला त्या ठिकाणी बोलावलं आणि मला त्या कार्यक्रमाचा एक भाग होता येणार आहे. तर त्यासाठी मी स्वतःला खूप नशीबवान समजते आणि साहेबांचे आणि त्याचप्रमाणे त्यांच्या पूर्ण टीमचे मी खूप खूप आभारी आहे आणि नुसतेच आभार नाही तर मी त्यांच्या ऋणात राहू इच्छिते. धन्यवाद.